क कायद्याचा हा चॅनल सुरू केल्यापासून ते अगदी आजपर्यंत आपण या चॅनलवर फक्त आणि फक्त कायदेशीर माहिती किंवा त्या संदर्भातल्या विषयांची चर्चा करत आलेलो आहे. मात्र गेल्या काही दिवसामध्ये आपल्यापैकी अनेकांनी आपल्या सभोवताली घडणाऱ्या विविध विषयांवर, विविध घटनांवर माझं मत नक्की काय आहे, मला त्याबद्दल काय वाटतं, याबद्दल अनेकदा चौकशी केलेली आहे आणि अजूनही तशी विविध विषयांसंदर्भात आपल्यापैकी अनेक जण माझ्या मताची चौकशी करत असतात. आजपर्यंत आपण या चॅनलवर कायदा सोडून इतर विषयांना हात घातलेला नाही. मात्र आपण ज्या समाजात राहतो त्या समाजाचा कायदा हा एक अत्यंत महत्त्वाचा घटक असला तरी आपल्या सभोवताली घडणाऱ्या विविध घटना, येणारे विविध विषय हे सुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहेत, हे आपल्याप्रमाणेच मला सुद्धा मान्य आहे. फक्त या सगळ्या विषयांवर या चॅनलवरील व्हिडिओच्या माध्यमातून मी व्यक्त व्हावे का, याबद्दल आपल्याला काय वाटतं? आपल्या सभोवताली ज्या विविध घटना घडत आहेत, विविध विषय समोर येत आहेत, त्याबद्दल माझी मतं काय आहेत, त्याबद्दल माझा दृष्टिकोन काय आहे, हे आपल्यासमोर मांडणारे व्हिडिओ या चॅनलवरनं प्रदर्शित करावेत का, याबद्दलची तुमची मतं तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट्समध्ये आणि आपल्या ऑफिसचा जो व्हॉट्सॲप क्रमांक आहे त्या व्हॉट्सॲप क्रमांकावर मेसेजद्वारे कळवू शकता. तुमच्यापैकी बहुसंख्य जणांनी जर या विविध विषयांवर व्हिडिओ बनवावे असं मत प्रदर्शित केलं तर आपण इतरही विषयांना हात घालू, त्या विषयांवर माझा दृष्टिकोन स्पष्ट करणारे व्हिडिओ आपण या चॅनलवर प्रदर्शित करू. पण आपल्यापैकी बहुसंख्य जणांनी असं करायची गरज नाही असा जर कौल दिला तर त्याचाही मान राखू आणि कायदा सोडून इतर विषयांना आजपर्यंत हात न घालण्याचं पथ्य जे आपण पाळलेलं आहे तेच इथून पुढेही पाळू. हा सगळा चॅनलचा खटाटोप जो आहे तो मुख्यतः तुमच्या प्रेक्षकांकरता चालू आहे. त्यामुळे तुम्ही प्रेक्षक जसा कौल द्याल तशी आपण पुढची वाटचाल निश्चितपणे करू. म्हणून तुम्हाला याबद्दल काय वाटतं, तुमचं मत काय आहे ते या व्हिडिओच्या कमेंटमध्ये आणि व्हॉट्सॲपद्वारे आम्हाला कळवा, म्हणजे त्या अनुषंगाने आपल्याला पुढची वाटचाल करता येईल. धन्यवाद.